करण्यासाठी मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिम्मत होत नव्हती अशा काळामध्ये ज्या फोडली ते छगनराव भुजबळ साहेब व्यासपीठावरती आहेत राज्याचे माजी मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे माननीय धनंजयराव मुंडे साहेब व्यासपीठावरती आहेत माननीय प्रकाशांना लक्ष्मणराव हक्के साहेब बाकीचे सगळे मंडळी मी आता वेळ जास्त घेत नाही मित्रांनो मी पश्चिम महाराष्ट्रातून आलो आहे एकोणीसशे बासष्ट ला इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतीसिंह नाना पाटील सातारा ना लोकसभेमध्ये हरले परंतु एकोणीसशे सदुसष्टला ला याच भूमीन त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं होतं याचा सर्वस्वी अभिमान सर कार्यकर्त्याला आहे मित्रांनो भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात इथं एक एल्गार सभा माग झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते भटका विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी तीनशे से सेहेचाळीस जाते आहेत मित्रांनो आज आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं भुजबळ साहेबांच्या पाठीमाग राहण्याची नितांत आवश्यकता आहे मान्य आहे का तुम्हाला कुणा कुणाला मान्य आहे वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे ते आमच्या आमच्या मध्ये भांडणं लावू पाहतायत जरा हा थोडा वेळ वर धरा ते आमच्या आमच्या मध्ये भांडण लाऊ पाहतायत ते म्हणजे तीनशे से जातीचा एकटाच नेता कसा अरे बाबा नो आमच्या सगळ्यांच ठरलंय आमचा नेता एकच आहे माननीय छगन भुजबळ तुलाची काय अडचण आहे का मित्रांनो माधव हा फॉर्म्युला आपण माग बघितला होता राजकारणामध्ये माधव म्हणजे कृष्ण आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय बाण त्यांच्या हातामध्ये आहे बाण त्यांच्या हातामध्ये आहे आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच आपलं गणित जुळू शकत आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं कि धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बाप तिकडं बसलाय तो तिकडे विरोध करायला लावतोय हे कळत नाही का रे धनगरांना धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटत आहेत का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आहे आता तुम्ही त्या नादाला लागू नका धनगरांना दोन भूमिकेत जावं लागणार आहे धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्या साठी प्रथमिकत आहे आम्ही लढाई लढू रस्त्यावरची लढू न्यायालयातली लढू सरकार बरोबरची लढू धनगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे परंतु तीनशे से सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका घ्यावी लागेल मी म्हणतोय ती योग्य आहे का अयोग्य आहे जरा जोरात आवाज येऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल वंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे लढायचं कस उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसी न्यानी धनगरांनी शिकला पाहिजे धनगरांनी तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्तापिताच्या छाताडावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकत तुमच्यामध्ये आहे माझा माळी समाज एक झुट आहे परंतु शांत आणि संयमी आहे आणि म्हणून हे महादेव भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी त्यामध्ये काही विषय जोडणार आहे माळी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राव करावा लागणार रा आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रामोसी आणि वडार हे समाज आपल्या बरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला बंजारा समाज आपला मोठा आहे एसटी आरक्षणाची मागणी आहे हा आम्ही आमच्यात काही करू आमचा पाठिंबा या सगळ्या विषयाला परंतु ची चळवळ खिळखिळी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानावाला काय नाव त्याच अरे त्याच्या गावामध्ये दे अहिल्या देवीचा पुतळा लावायला ह्या औलादीनं विरोध केला तो झेंडा लावायला देत नाही आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय हाकेसराच्या गाडीवर दगड टाकणारा गेवरा म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे काय आम्ही एवढे येडे राहिलोय काय हा म्हणजे ओबीसीच सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माळी समाजाला एकटं पाडायचं आणि वंजार्यांना शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय समाजाला कशा का काय शिव्या देऊ शकता रे कस काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिव्या एका द्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं नाही खपून घेणार का अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत दोघही आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा एक राजबिंडा नेता आपल्याला लाभला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबापेक्षा कमी देखना असेल व्यासपीठावर बसले आणि कंगवा फिरवायला लागलेला आपण बघत राहायचो बोलायला लागले तर ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळाले मित्रांनो आणि म्हणून आपल्यात गाई गडबड करायची नाही आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं संयोजक आणि गोपीचंद सतरंजी उभास मी मांडी घालून खाली बसणार कारण ओबीसीचा हक्क का महत्वाचा आहे ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे आपण सगळे नेते होऊ शकत नाही आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे तुम्हाला मान्य आहे ना मान्य आहे का सगळ्यांना हात वर करून जोरात सांगा मग आता भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळे आहोत अरे सरसकटचं प्रकरण आलं सरसकटचं प्रकरण आलं आमच्या मामी मामी मामीला द्या मामाच्या मामीला द्या मामीच्या काकाला द्या काकाच्या पुतण्याला द्या अरे काही सरसकट प्रकरण गेल्या वर्षी आलं त्याचं एवढं वादळ उठलं भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे एक झालो आणि बाबां ते सरसकटचं प्रकरण जागच्या जागी थांबलं थांबलं की नाही थांबलं नाही तर ना आता सगळे आम्ही हे आहे आम्ही ते आर आता मग तुम्ही कसं काय रे तुम्हाला कमीपणा वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला हा गरीब मराठा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते ना भुजबळ साहेब आहेत ना गोपीचंद पडळकर आहे ना धनंजय मुंडे साहेब आहेत गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही जे तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो करतो की नाही वेगळा आरक्षण आहे नाही तुम्हाला ओबीसी विरोध करतोय ओबीसी विरोध करतोय मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे ओबीसी सगळा समाज गरीब मराठा समाजाला मागासल्या मराठा समाजाला जे वेगळं एससीबीसी रक्षण दिलंय त्याचं आम्ही काल ही समर्थन करत होतो आज ही समर्थन करतोय आणि उद्याही समर्थन करणार आहे पण गरीब मराठा समाजाच भांडवल करून जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आमच्या सुताराच कुंभाराच लोहाराच घेसाड्याच गाव गाड्यातल्या राहणाऱ्या छोट्या छोट्या समाजाच सरपंच पद हिसकावू पाहतोय याला आमचा विरोध आहे म्हणे सुताराचा पोरगा सरपंच झाल्यावर आम्ही कसं पुढं बसणार मी चंद्रकांत दादांचं खरं तर अभिनंदन करेन त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं राजकारण सुरू आहे त्यांना गरीब समाजाची लोक सरपंच पदावरती बसलेली आवडत नाहीत त्या खुर्चीच्या पुढं बसायला लाज वाटते आणि म्हणून हे आरक्षणाचा हा घाट त्यांनी घातलेला आहे पण हा सगळा समस्त ओबीसी समाज तुमचा हा घाट हाणून पाडणार आहे ओबीसीच्या चळवळीमध्ये येताना अरे समोर लांडग्याचं लांडग्याचा कळप अंगावर यायला लागलाय लांडग्याचा कळप तो तुमच्यावरती अटॅक करायला लागलाय आणि आपण म्हणतोय नाही नाही आम्ही सर्व समावेशक आहे आम्ही नुसतं ओबीसी नाही आम्ही सर्व समावेशक आहे लांडगा तुमचा आता गळा घोटणार आहे आणि आपण म्हणायचं की आम्ही सर्व समावेशक आहे अरे आपल्या हातात आहे ते फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी ओबीसी आहे अरे तुम्ही जरी नाही सांगितलं तर ते म्हणतातच ना आणि म्हणून मला धनगर सांगायला मला कधी कमीपणा वाटत नाही लाज वाटत नाही मला अभिमान वाटतो पर सी आले आले। सी मी धनगर आहेत पण ओबीसी आहेत मला पत्रकारांनी प्रश्न विचारला चार दिवसापूर्वी तुम्ही हिंदू सभेला चार दिवसापूर्वी मी बीड मध्ये आलो होतो कंदो से आगे छाती नाही होती कंदो से आगे छाती नाही होती धर्म से बढ़कर जाती नाही होती आणि म्हणून परवा आलो होतो धर्माचा विषय होता आणि आज आलोय माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याच संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आलो आहे आणि पुढं नेहमी येणार आहे मित्रांनो नेहमी येणार आहे नेहमी येणार आहे आणि तुम्ही सगळे गावातले एक व्हा सगळे एक व्हा गावातले वाद सगळे संपून टाका किंवा असाय तो असायम काय काय हे राजकारण ते राजकारण आणि आपल्या आपल्या मध्ये जर भांडत बसला ना माती होऊन जाल माती होऊन जाल अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं शिका संघटित व्हा संघर्ष करा आपला नुसता संघर्ष चालू आहे संघटित कोण होणार आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया आणि हे जी आर बी आर तुम्ही चिंता करू नका रे भुजबळ साहेब लढतायत नागती आतापर्यंत कुणाला सर्टिफिकेट मिळालेली नाहीत आणि पुढं मिळणार नाहीत याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल तुम्ही विश्वास ठेवा याची चिंता करू नका आणि अगोदर धाकले काढलेत रे सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी माग कूल येतेत नाही तर पुढं कुल येतेत ओव्हर रायटिंग माग कु चला द्या धाकला पुढं कु द्या धाकला साहेब मला विनंती अशी करायची आहे जो प्रांत खोटा धाकला देईल जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी देईल त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे पन्नास हजार घेतलं का दाखला देते पण आज नाही रे त्यांना काय वाटतंय आम्ही लय दाखले दिले माग धाकले हेनी काढलेत बरेच पुण्यामध्ये मला वाटतंय सोळा का सतरा नगरसेवक या धाकल्यावरती आहेत नाशिकमध्ये तशी परिस्थिती सगळीकडे आहे आणि म्हणून याच्यावरती कुठं एकदा निर्णय आला पाहिजे भुजबळ साहेब ही सगळी लोक आपल्याबरोबर आहेत आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख कशाला म्हणते एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आमची संख्या म्हणजे पाच कोटी आहे अरे मराठवाड्यामधले जिल्हे विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावर झाले मराठवाड्यातला यवतमाळ असेल वाशिम असेल बुलढाणा असेल तिकड गोंदी गोंदिया असेल वर्धा असेल चंद्रपूर असेल गडचिरोले असेल आणि नागपूर असेल इकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय कोकणातला मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा धाकला नको मुंबईमध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो तो आदिवासी बहुल जिल्हा आहे खानदेशामध्ये नंदुरबार आदिवासी बहुल आहे तिथं राहिला नाशिक धुळे जळगाव आणि तुमचे इथले जिल्हे छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी हिंगोली नांदेड धाराशिव लातूर पलीकडं राहिला सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे आणि अहिल्यानगर जिल्हे किती झाले मोजा तिकडचे तीन इकडचे आठ आणि तीन अकरा अहिल्यानगर बारा बारा आणि पाच सतरा सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असते का रे कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे कुठलं कॅल्क्युलेटर आहे एवढी लोकसंख्या तर या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का जात निहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल सुताराला कुंभार ती मध्ये माझं एकच घर आहे अरे तुझं गावात एक आहे पण विधानसभा मतदारसंघात हजार घर आहेत की हजार गुनोले पाच कर की। लोहार म्हणते माझं गावात एकच घर आहे लपतय अरे गावाचा विचार करू नको विधानसभा मतदारसंघाचा विचार कर तेव्हा तुझी पाच हजार सात हजार लोकसंख्या होत्या आणि या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे पाच हजाराच्या आत निवडून आले एकता लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो एवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे रे तुम्ही म्हणताय जाऊ द्या ते भुजबळ साहेबाचं काम आहे अरे भुजबळ साहेबांचा अष्ट्यात्तरावा वाढ वाढदिवस झाला परवा सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळे उभा राहावा भुजबळ साहेब हे शंभर वर्ष शंभरावा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत अरे मित्रांनो हे म्हणले की जिथं मुंडे साहेब जातील भुजबळ साहेब जातील तिथं निवडणुकीला पाडा कुठं जरी मी स्टेटमेंट ऐकलं त्यांच्यासाठी मला म्हणायचं आहे हुकूमत तो वही करते है जिनका लोगों के दिलो पे राज होता है हुकूमत तो वही करते है जिनका लोगों के दिलो पे राज होता है वरना यू तो मुर्गो के सर पर भी ताज होता है तुम्ही भुजबळ साहेब आणि मुंडे साहेब कुठं आले तुम्ही पाडणार तुम्ही पडाल जशास तसं मिळेल तुम्ही आहो म्हणला आम्ही काहो म्हणू तुम्ही समजा दादागिरी करताय मोठी माणसं आहे तुम्ही दोन दिले किमान एक तरी आमचं पोरग दिल द्यावं लागेल नाही दोन दिल म्हणत एक दिली तर दोन दिल म्हणताय नीट ऐका हे कायद्या वरती राज्य चालतं दादागिरीवरती हे राज्य चालत नाही आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे भुजबळ साहेब आपल्या सरकारमध्ये आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांचं बोलणं होत आहे चिंता करू नका ओबीसी वरती कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी भुजबळ साहेब घेतील आणि आपण सगळे सैन्य म्हणून भुजबळ साहेबांच्या हो। मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत जात जातन्याय जनगणना झाली पाहिजे ते आता स्वप्न मित्रांनो या वर्षी पूर्ण होत आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या अख्खाला कुणीही कितीही दादागिरी केली किती अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर धक्का लागू शकत नाही आणि याच सगळं श्रेय मान्य भुजबळ साहेबांच्याकडे जातं एवढंच या निमित्तानं बोलतो माझ्यानंतर बोलणारे नेते मंडळी आहेत धन्यवाद जय हिंद